नमस्कार मित्रांनो, स्त्रियांना कितीतरी प्रकारचे आपण ओरल सेक्स करून त्यांना मल्टिपल ऑर्गॅझम देऊ शकतो आणि याच विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे की असे कोणते पार्ट्स आहेत ज्यांना प्रॉपर स्टिम्युलेट करून, ओरली स्टिम्युलेट करून तुम्ही तुमच्या पार्टनरला उत्साहित करू शकता आणि जो संभोगातून आनंद मिळतो तोच आनंद तुम्ही ओरल सेक्स करून करून पण देऊ शकता. त्याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. 10 लाख रुग्णांचा माझ्या पाठीशी अनुभव आहे आणि त्या अनुभवाचे बोल मी माझ्या या व्हिडिओद्वारा तसेच्या तसे काउन्सिलिंग करण्यासाठी तुमच्यासमोर नेहमी ठेवत असतो. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, ओरल सेक्स म्हणजे आपल्या जिभेनं किंवा आपल्या तोंडाने आपण स्त्रियांना केलेलं ओरल सेक्स, त्याला आपण ज्याला म्हणतो तोंडाने केलेलं सेक्स किंवा तोंडाने केलेली कामक्रीडा असं पण त्याला आपण म्हणू शकतो. तर चला समजून घेऊया की असे कोणते पार्ट्स आहेत जिथं स्त्रियांना तुम्ही जर ओरली टच केलं किंवा ओरल थोडासा प्रॉपर तिला स्टिम्युलेशन दिलं तर तिला ऑर्गॅझम चांगलं येऊ शकतं. त्याच्याविषयी आपण थोडक्यात आज जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वात सुरुवात मी करेल, जर तुम्हाला ओरल जर करायचं असेल तर you start from the forehead. फोरहेडवर भरपूर न्यूरोलॉजिकल सेन्सेशन आहे. तुम्ही एक ते 2 मिनटं तुम्ही फक्त फोरहेडला तुम्ही फक्त सक करा तरी त्यांना स्टिम्युलेशन मिळेल. दुसरा सगळ्यात जर सेन्सिटिव्ह पार्ट असेल तर आपल्या कानाचे ग्लोब्यूल, याच्यामध्ये पण तुम्ही जर जीभ फिरवली तर तिला एकदम गुदगुल्यासारखं होणार, तिला एकदम शहारे येणार आणि तिला पण चांगलं म्हणजे ऑर्गॅझम मिळण्यासाठी त्याची मदत होऊ शकते आणि ती पण जास्त एक्साइट होण्यासाठी मदत मिळू शकते. तिसरं आहे जे ब्लो जॉब म्हणतो आपण, ओरल म्हणतो आपण. ओरल किस करून, डीप किस करून, जितकं जास्त डीप किस करता येईल, एक दुसऱ्याचा सलावा आपल्याला एक्सचेंज करता येईल, तितकं चांगलं ओरल सेक्स आपण देऊन त्यांना आपण ऑर्गॅझमपर्यंत पोहोचू शकतो. केव्हा केव्हा तर तुम्ही असं पण डिसाईड करू शकता की आज मला फक्त किसिंगद्वाराच माझ्या मिसेसला ऑर्गॅझम द्यायचं आहे आणि इन्सर्ट करायचंच नाही आहे. 5 ते 10 मिनटं जर तुम्ही जर किसिंग जर ठेवलं तर तिला जितकं म्हणजे सेक्च्युअल ॲक्टमधून ऑर्गॅझम मिळतं तितकंच ऑर्गॅझम मिळण्यासाठी मदत होऊ शकते. नंतर आहे आपल्या तिच्या ब्रेस्टचे आपले जे समोरचे टीप असतात ज्याला आपण निपल्स म्हणतो, त्या निपलला पण न्यूरोलॉजिकल एंडिंग्स खूप असतात. जितकं जास्त सक केलं, जितकं हळूहळू प्रेस करून सक केलं तितकं त्यांना एक्साइटमेंट किंवा ऑर्गॅझम मिळू शकतं. त्याच्यानंतर आपण थोडं खाली जाऊया. बेंबीमध्ये आपण जर जीभ फिरवली चांगले एकदम 5 ते 7 मिनटं जर जीभ आपण फिरवली तर तिला ऑर्गॅझम मिळू शकतं.
त्याच्यानंतर अजून खाली जाऊया आपण की जे इनर थाईज असतात इथं पण नर्व एंडिंग्स खूप असतात. इथं पण जर आपण ओरल जर केलं तरी त्यांना ऑर्गॅझम मिळू शकतं आणि एक्साइटमेंट मिळू शकते. आणि last but one, I always tell you, if you are म्हणजे दोघंही तुम्ही जर प्रॉपर हायजीन मेंटेन ठेवत असाल तर क्लायटोरियल ओरल सेक्स म्हणजे जितकं तुम्ही जिभेनं क्लायटोरिसला तुम्ही सक करणार किंवा चोखणार किंवा त्याला स्टिम्युलेट करणार तितकी ती जास्त एक्साइट होणार. क्लायटोरिस ग्रंथीमुळे ते इतकी एक्साइट होणार की जितकं इन्सर्शनमुळे एक्साइट होणार नाही तितकं ते क्लायटोरिस ग्रंथीमुळे एक्साइट होऊ शकते. कारण की जसं आपलं ग्लॅन्स पेनिसमध्ये जसं टिप्स ऑफ the पेनिसमध्ये सेन्सिटिव्ह नर्व्स असतात त्याचप्रमाणे हे त्यांचं ग्लान्स ऑफ पेनिस समजून घ्या तुम्ही. आणि तिथंच जास्त नर्व एंडिंग्स असल्यामुळं सगळ्यात जास्त जर पत्नीला स्टिम्युलेट करायचं असेल तर क्लायटोरिस स्टिम्युलेशन, ओरल स्टिम्युलेशन आपण चांगलं हायजीन मेंटेन करून ठेवू शकतो. आणि हे जर केलं आणि इतके जर तुम्ही ओरल सेक्सचे प्रकार केले तर मला वाटतं कोणत्याही स्त्रीना तुम्ही सुखी ठेवू शकता, आनंदी ठेवू शकता आणि नॉन सेक्च्युअल ॲक्ट करता ऑर्गॅझम देऊ शकता. हे याच्याविषयीच मी आज थोडक्यात तुम्हाला माहिती दिली. आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.